रोहिलागड शिवारातून 4 किलो 154 गांजा जप्त, एक आरोपी जेरबंद, एकुण 83,080 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना जालना जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार हे अवैध धंद्याची माहिती घेत असताना स्थानिक गुन्हा शाखेचे पथकासह रोहिलागड शिवारात एक लिंबाच्या झाडाखाली एक इसम पिवळ्या रंगाच्या गोणीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी थांबलेला असल्याची माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे रामेश्वर खनाळ यांच्यासह अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 12 रोजी 4 वाजता रोहिलागड ते निहालसिंगवाडी रोडवरील महाजन कवाळे यांच्या शेताजवळ एका लिंबाच्या झाडाखाली बसलेल्या इसमावर छापा कारवाई करून इसम नामे प्रेमसिंग श्यामलाल कवाळे, वय 40 वर्ष, राहणार निहालसिंगवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना यास ताब्यात घेऊन त्याचे ताब्यातून शासकीय पंचासमक्ष 83,080 रुपये किमतीचा 4 किलो 154 ग्रॅम गांजा व 10,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 93,080 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल व अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार कृष्णा तंगे, रमेश राठोड, रुस्तुम जवाळ, सचिन चौधरी, सुधीर वाघमारे, संभाजी तनपुरे, फुलचंद गव्हाणे, देवीदास भोजने, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, भागवत खरात, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना चालक पोलीस उपनिरीक्षक संजय राऊत व सौरभ बोळे यांनी केली आहे.